स्वयंपाकात स्वादाची जान, डीएम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डीएम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डीएम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डीएम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डीएम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डीएम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिरढोण इथं श्रीकृष्ण मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमी सप्ताहाला भावपूर्ण वातावरणात उत्साहात प्रारंभ झाला. यानिमित्त सप्ताहभर अखंड नामजप, श्री ज्ञानेश्वरी पारायण, भजन, प्रवचन यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. हे सोहळ्याचं 31वं वर्ष आहे. शिरढोण इथं श्रावणपायी दिंडी सोहळा समिती, श्रीकृष्ण भजनी मंडळ, श्रीहरी भजनी मंडळ आणि श्रीहरी महिला भजनी मंडळाच्या वतीनं दरवर्षी श्रीकृष्ण मंदिरात श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त सप्ताहाचं आयोजन केलं जातं. रविवारी मान्यवरांच्या उपस्थितीत विधिवत पूजा करून या सप्ताहाला प्रारंभ झाला. यावेळी सोहळा समिती आणि भजनी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांच्या उपस्थितीत आरती, अखंड नामजप, भजन आणि श्री ज्ञानेश्वरी पारायणाला भावपूर्ण वातावरणात उत्साहात प्रारंभ झाला. सप्ताह काळात अखंड नामजप, दुपारी भजन आणि सायंकाळी हरिपाठ, प्राध्यापक अशोक दास यांचं प्रवचन होणार आहे. तसंच 15 ऑगस्ट रोजी रात्री श्रीकृष्ण जन्मोत्सव होणार असून 16 ऑगस्ट रोजी दिंडी सोहळा, काल्याचं कीर्तन आणि महाप्रसादानं या सप्ताहाची सांगता होणार आहे. श्रावण पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झालेले शिरढोणसह पंचक्रोशीतले वारकरी भक्तगण या दिंडी सोहळ्यात सहभागी होत असतात.